नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महापालिका, पोलीस आणि महावितरण यांचा एकत्रित नियंत्रण कक्ष एक जूनपासून होणार कार्यान्वित. गडकिल्ले स्मारकांच्या संवर्धनासाठी दिलेल्या निधीचं होणार ऑडिट आणि नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ रविवारी राज ठाकरे ठाण्यात. नैसर्गिक आपत्तीच्या काळात सर्व यंत्रणांमधील समन्वय उत्तम असावा यासाठी पालिका, पोलीस आणि महावितरण यांचा एकत्रित नियंत्रण कक्ष एक जूनपासून कार्यान्वित होणार आहे. कोणत्याही प्रकारच्या आपत्तीमध्ये यंत्रणांनी अतिजलद प्रतिसाद द्यावा, त्यावरच त्यांच्या कार्यक्षमतेचं मूल्यांकन होईल, असं प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व यंत्रणांच्या मान्सूनपूर्व आढावा बैठकीत केलंय. ठाणे महापालिका क्षेत्रात कार्यरत असलेल्या सर्व यंत्रणांच्या समन्वयाचा आढावा घेण्यासाठी तसंच समस्यांवर मार्ग काढण्यासाठी मान्सूनपूर्व आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला पालिका आयुक्त सौरभ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीस अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह पालिकेचे सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभाग प्रमुख उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, प्रादेशिक परिवहन विभाग, तहसीलदार, Torrent Power, M I D C, M M R D, S T महामंडळ, ठाणे महानगरपालिका, जमाते इस्लामी हिंद, इंडियन रेडक्रॉस यांचे प्रतिनिधी बैठकीला उपस्थित होते. उपायुक्त जी जी गोदापुरे यांनी सर्व यंत्रणांकडून अपेक्षित असलेल्या कार्यवाहीबद्दल सादरीकरण केलं. उपस्थित प्रतिनिधींनी त्यांच्या विभागाच्या मान्सूनपूर्व तयारीबद्दल माहिती दिली, तर बैठकीची सांगता अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी केली. नाशिकच्या पेठ रोड भागात रामशेज किल्ल्यानजीक नवीन कंपनी सुरू करण्यासाठी पुरातत्व विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र देण्याच्या मोबदल्यात दीड लाखाची लाच स्वीकारणाऱ्या पुरातन विभागाच्या अधिकाऱ्याच्या हीन कृत्याबद्दल ठाण्याचे आमदार आणि सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष संजय केळकर यांनी संताप व्यक्त करून या अधिकाऱ्यांचं तातडीनं निलंबन करण्याची मागणी केली आहे. तसंच गेल्या काही वर्षात केलेल्या निर्णयांचं ऑडिट आणि आतापर्यंत दिलेल्या ना हरकत प्रमाणपत्र प्रकरणाचं ऑडिट करण्याची मागणी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे केली आहे. मुनगंटीवार यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तातडीनं प्रधान सचिवांना दोषी अधिकाऱ्यांचं निलंबन करण्याच्या सूचना देत त्यांच्या कामांचं आणि दिलेल्या ना हरकत प्रमाणपत्रांचं ऑडिट करण्याचे आदेश दिलेत. नाशिकच्या पेठ रोड भागात रामशेज किल्ल्यानजीक तक्रारदारास कारखाना सुरू करण्यासाठी राज्य पुरातत्व विभागाच्या नाशिक सहाय्यक संचालक कार्यालयाकडून ना हरकत प्रमाणपत्राची आवश्यकता होती. त्यांनी सरकारवाड्याच्या प्राचीन वास्तूत कार्यरत सहाय्यक संचालक पुरातत्व आणि संग्रहालय कार्यालयाकडे अर्ज केला होता. हे प्रमाणपत्र देण्याच्या मोबदल्यात सहाय्यक संचालक आरती मृणाल आळे यांनी दीड लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्यानंतर सहाय्यक संचालक आळे यांना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली. विशेष म्हणजे ही रक्कम त्यांनी पुरातत्वचे संचालक डॉक्टर तेजस गर्ग यांच्या नावानं स्वीकारल्याचं निष्पन्न झालं. याबाबत ठाण्याचे आमदार आणि सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष संजय केळकर यांनी संताप व्यक्त करून या अधिकाऱ्यांचं तातडीनं निलंबन करण्याची मागणी केली आहे.
त्यांनी मागील काही वर्षात केलेल्या निर्णयांचं ऑडिट आणि आतापर्यंत दिलेल्या ना हरकत प्रमाणपत्र प्रकरणाचं ऑडिट करण्याची मागणी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे केली आहे. त्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तातडीनं प्रधान सचिवांना दोषी अधिकाऱ्यांचं निलंबन करण्याची सूचना देऊन त्यांच्या केलेल्या कामांचं आणि दिलेल्या ना हरकत प्रमाणपत्राचं ऑडिट करण्याचे आदेश पत्राद्वारे दिलेत. महाराष्ट्रातील गडकिल्ले, स्मारकं त्यांना ऐतिहासिक महत्त्व आहे. अशा ऐतिहासिक वास्तूंकरता, त्यांच्या डागडुजीकरता, पुढील पिढ्यांना स्मारकांचं महत्त्व कळावं याकरता शासन मोठ्या प्रमाणावर निधी देत असते. काही अधिकारी गडकिल्ल्यांच्या कामाकरता परवानगीही देत नाहीत. वर्षानुवर्ष परवानग्या रखडतात. शासनाकडून येणाऱ्या निधीत कमिशन खातात. ही बाब गंभीर असून सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून गडकिल्ल्यांसाठी, स्मारकांसाठी येणाऱ्या निधीवर चौकीदाराचं काम करणार असल्याचं प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष आमदार संजय केळकर यांनी यावेळेला सांगितलं.
साहेब, पुरातत्व खात्याच्या मोठ्या अधिकारी आहेत श्री गर्गे आणि आरती काळे, सहाय्यक संचालक, यांना नुकतीच आता लाचलुचपत विभागाने कारवाई केली आहे त्यांच्यावरती, लाच घेताना त्यांना पकडलं आहे. याबाबत आपली काही प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे ही बाब केवळ दुर्दैवी नाही तर संतापजनक पण आहे. कारण की शासन शिवरायांच्या विचाराप्रमाणे शिवशाहीचं शासन या ठिकाणी असावं, त्या अनुषंगाने निरनिराळी धोरणं बनवत असतं, निरनिराळ्या योजना आखत असतं आणि त्या विचाराने शासन चालत असतं. आणि त्या दृष्टीने देखील ही जी गडकिल्ले आहेत, स्मारकं आहेत की ज्याला एक ऐतिहासिक महत्त्व आहे, त्याच्यासाठी शासन मोठ्या प्रमाणात निधी देखील देत असतं. दोनशे तेवीस कोटी आपल्या शासनाने निधी या सगळ्या विभागाच्या करता दिला आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये निरनिराळी स्मारकं आहेत. तसं नाशिक जिल्ह्यामध्ये पण चौदा कोटी रुपये म्हणजे काही कमी नाही की तिथली जी काही स्मारकं आहेत, संरक्षित स्मारकं जवळजवळ पंच्याहत्तर आहेत, संरक्षित किल्ले आहेत, त्यामुळे त्या स्मारकांना योग्य पद्धतीने त्याची डागडुजी राहावी, पिढ्यानपिढ्या पुढच्या पिढ्यांना त्याची माहिती असावी म्हणून शेवटी हा निधा निधी दिला जातो. आणि तोच आपला हपापाचा माल गपापा केल्यासारखं जर कोणी करत असेल, त्याच्यावर कमिशन घेत असेल, त्याच्यामध्ये परवानग्या द्यायला देखील अडवणूक करत असेल, तर हे अपेक्षित पण नाही, अभिप्रेत पण नाही. आणि त्याच्यामुळे एकतर ताबडतोब या सगळ्या प्रकाराची, कारण आता नाशिकला चौदा कोटी रुपये दिलेले आहेत, हे निरनिराळ्या कामाकरता दिलेले आहेत, तिथले निरनिराळी जी स्मारकं आहेत, किल्ले आहेत, त्याच्यामुळे तिथे समजा खर्च झाले असतील तर त्याची चौकशी देखील झाली पाहिजे. आणि त्या संबंधामध्ये जर निधी खर्च झालेला असेल आतापर्यंत, कारण की जी आरच आहे आणि जी आर मला वाटते मार्च तेवीसचा आहे आणि त्याच्याप्रमाणे जर त्याच्यामध्ये खर्च झाला असेल तर त्याचं ऑडिट देखील समोर आणलं पाहिजे.
ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे रविवारी बारा मे रोजी ठाण्यात येणार आहेत. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंदाश्रमाला ते भेट देऊन आनंद दिघे यांचं दर्शन घेणार आहेत. राज ठाकरे ठाण्यात येत असल्यानं मनसैनिकांबरोबरच महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. तसंच दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण या वादावर आता राज ठाकरे हे पडदा टाकणार आहेत. धर्मवीर आनंद दिघे आणि राज ठाकरे यांचे जिव्हाळ्याचं नातं होतं. भारतीय विद्यार्थी सेनेचे राज ठाकरे हे अध्यक्ष असताना नरेश म्हस्के यांच्यावर विद्यार्थी सेनेची ठाणे जिल्ह्याची जबाबदारी होती. राज ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेले धडाडीचे कार्यकर्ते म्हणून नरेश म्हस्के यांची ओळख आहे. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार म्हणून नरेश म्हस्के यांचं नाव जाहीर झाल्यावर म्हस्के यांनी राजगड इथे जाऊन राज ठाकरे यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले होते. तेव्हा ठाणे लोकसभा क्षेत्रातील मनसैनिक नरेश म्हस्के यांच्या पाठीशी खंबीर उभे राहणार असल्याची ग्वाही देण्यात आली. रविवारी राज ठाकरे आता काय बोलणार यावर सगळ्यांचं लक्ष आहे. नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ रविवारी दुपारी साडेचार वाजता राज ठाकरे आनंद आश्रमाला भेट देणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांबरोबरच महायुतीचे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आणि मित्रपक्षांचे कार्यकर्ते देखील यावेळेला जोरदार शक्तीप्रदर्शन करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नंदुरबार येथील जाहीर सभेतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निशाणा साधला होता. पंतप्रधान मोदी यांनी केलेल्या टीकेला आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिलंय. मला नरेंद्र मोदी यांचे दोन शब्द सर्वाधिक खटकले. ते म्हणाले की शरद पवार हताश आणि निराश झालेत. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा हताश आणि निराश होऊ शकत नाही. आजही ज्या उत्साहानं ते अग्रेसर भूमिका घेऊन पुढे जात आहेत, त्यांनी जे काही दौरे केलेत त्यामध्ये शरद पवार हताश आहेत असं म्हणणं तुम्ही शरद पवार यांना ओळखलेलंच नाही, असं आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणातून शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना एनडीएसोबत येण्याचीही ऑफर दिली. मोदींच्या या ऑफरवर पलटवार करताना आव्हाड यांनी म्हटलं की शरद पवार यांचे त्यांच्या विचारधारेवर प्रेम आहे. काँग्रेस ही एक गांधी आणि नेहरूंची विचारधारा आहे. ज्या विचारधारेसाठी त्यांनी स्वतःचं घर तुटताना पाहिलं, त्यांना यायचं असतं तर कधीच आले असते. त्यांना अजितदादांची काय गरज, ते थेट तुमच्याचकडे आले असते, अशा शब्दात आव्हाड यांनी मोदींवर निशाणा साधलाय. मोदी यांनी हे वक्तव्य लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी आणि पक्षापक्षांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी केलंय. तुम्ही तुमच्या ज्येष्ठ नेत्याचा सन्मान कसा करता हे संपूर्ण भारतानं पाहिलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी देखील देशातील सर्वात ज्येष्ठ नेता असा उल्लेख शरद पवारांचा केलाय. या पक्षाचे मालकच शरद पवार आहेत, जो पक्ष त्यांनी चोरून आणि पळवून नेलेला आहे, असा हल्लाबोलही जितेंद्र आव्हाडांनी केलाय.
करण्यासाठी बोलून गेले आणि तुम्ही अजित पवारांना जॉईन व्हा. अरे या पक्षाचे मालकच शरद पवार आहेत, जो यांनी पळवून नेलेला आहे, चोरून नेलेला आहे, तो पण तुमच्या मदतीने, त्यांच्याबरोबर असं सांगताय.
सर, पंतप्रधान हे आजपर्यंत नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणत आलेत, मात्र त्यांनी उद्धव ठाकरे यांना नकली बाळासाहेबांची संतान असं देखील म्हटलेलं आहे.
हे चुकीचं आहे. नकली बाळासाहेबांची संतान म्हणजे तुम्ही बाळासाहेबांच्या त्यांच्या मातृत्वावर, त्यांच्या पितृत्वावर शंका घेताय का? नकली बाळासाहेब म्हणजे काय? हे आपल्या बोलण्याला काही मर्यादा ठेवायच्या आहेत की नाही? म्हणजे बाळासाहेबांच्याबद्दल असे अपमानास्पद उद्गार काढणं हे अतिशय चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो. त्यांच्या मातेबद्दल संशय घेणं चुकीचं आहे. असं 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 होताच कामा नये, असं होताच कामा नये.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या राज्यसभा खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी मुंबईमध्ये भाषण देताना असा उल्लेख केला की श्रीकांत शिंदे यांच्या डोक्यावर लिहिलेलं आहे की त्यांचे वडील गद्दार आहेत. त्यावरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता रान पेटताना दिसून येत आहे. शिवसेना महिला आघाडीकडून आज ठाण्यातील आनंद आश्रम आणि मध्यवर्ती कार्यालय इथे शिवसेना महिला पदाधिकारी यांच्या वतीनं राज्यसभा खासदार प्रियांका चतुर्वेदी यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि त्यांच्या फोटोला जोडे मारत निषेध आंदोलन करण्यात आलं.
मला असं वाटतं की आता जी व्हिडिओ आम्ही बघितलेली, कारण प्रचाराच्या व्यस्ततेमुळे आम्हाला हे काही ऐकायला आलं नव्हतं, पण आता आम्हाला ते कळलं की प्रियंका चतुर्वेदींनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं, मला असं वाटतं की तिने जे वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून ही महिला आघाडी सगळी उतरलेली आहे. तिला एकच प्रश्न आहे आमचा, ठीक आहे खासदाराला सांगायला बाप तरी आहे, तर तुझे बाप किती आहेत हे लोकांना तू सा-, सांगितलं पाहिजे, कारण अनेक पक्ष बदलून ती निष्ठेची वार्ता करायला आता शिवसेनेमध्ये आलेले आहे आणि असे निष्ठावान कार्यकर्ते उद्धव ठाकरेकडे आहेत, हेच त्यांचं दुर्भाग्य आहे मला असं वाटतं.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महापालिका, पोलीस आणि महावितरण यांचा एकत्रित नियंत्रण कक्ष एक जूनपासून होणार कार्यान्वित. गडकिल्ले स्मारकांच्या संवर्धनासाठी दिलेल्या निधीचं होणार ऑडिट आणि नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ रविवारी राज ठाकरे ठाण्यात. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.